नमस्कार, मी प्रिया जाधव. आज माझ्या आयुष्यामध्ये एक आलेला वाईट अनुभव तुमच्याशी शेअर करावा असं मला वाटलं, कारण आज जी काही माझी ओळख निर्माण झालेली आहे, यूट्यूबर असू दे किंवा फेसबुक कॉन्टेंट क्रिएटर असू दे, ती फक्त तुमच्यामुळे आहे. आणि म्हणूनच हा जो मला अनुभव आला तो तुम्हाला नक्कीच उपयोगी पडावा किंवा तुमच्याकडून सुद्धा अशी चूक होऊ नये यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. घरामधला माझा जो फूड प्रोसेसर आहे तो बिघडला होता आणि म्हणून गुगलवरून कस्टमर केअरचा नंबर शोधून काढला आणि त्यावर कॉल केला. असं कधीही मी ऐकलेलं नव्हतं. यामध्ये माझी एक चुकी अशी आहे की गेली चार वर्ष मी पुस्तकं, व्हिडिओ, फेसबुक आणि व्हॉट्सअप म्हणजे स्वतःपुरतंच मर्यादित ठेवलेलं आहे की मग आपले स्वतःचे व्हिडिओ बनवायचे, सगळ्यांना शेअर करायचे, हे सगळं चालू असतं. पण आजूबाजूला काय चाललेलं आहे याकडे अजिबात लक्ष नव्हतं आणि त्यामुळे त्या चुकीची शिक्षा ही मला भोगावी लागली असं मला वाटतं. कारण आजकाल सोशल मीडियावर अनेक बातम्या येतात, अनेक व्हिडिओ येतात, पण मी ते ओपनसुद्धा कधी करून बघितले नव्हते. प्रत्यक्ष अनुभव घेतल्यानंतर त्याचं महत्त्व आपल्याला समजू शकतं. फूड प्रोसेसर बिघडला म्हणून गुगलवर जाऊन कस्टमर केअरला फोन लावला आणि समोरून एकदम व्यवस्थित आवाजामध्ये एक चांगल्या पद्धतीनं माणूस बोलत होता आणि सगळं बोलून झाल्यानंतर तो असं बोलला की की जर तुम्हाला कंप्लेंट रजिस्टर करायची आहे तर तुम्हाला दहा रुपये द्यावे लागतील आणि त्यासाठी गुगल पे गुगल पे करावं लागेल. आणि म्हणून त्यांनी असं काही काही सांगितलं की त्यावेळी मला ते काही म्हणजे लक्षात आलं नाही की समोरचा माणूस जो आहे तो आपल्याला फसवण्यासाठी हे सगळं बोलत आहे असं चुकूनही मनात आलं नाही. कारण आजपर्यंत एवढ्या वेळा कस्टमर केअरला फोन केला होता पण असा अनुभव कधीच आलेला नव्हता, त्यामुळं मनामध्ये तशी शंकाच आली नाही. आणि मग तो जे काही सांगत होता त्याप्रमाणे प्रत्येक कृती करत गेले. आणि आत्ता जर विचार केला तर असं मला त्या क्षणी एवढं काय झालं होतं, एवढे डोळे माझे बंद का झाले होते आणि मी अशी का वागले, हे आत्ता विचार केलं तर मला काहीच समजत नाहीये. आणि पण या चुकीमुळं माझे स्वतःचे एकूण बावन्न हजार रुपयेचं नुकसान झालेलं आहे. म्हणून आज मी खास हा व्हिडिओ बनवत आहे की आपण हे लक्षात घेऊया की आपल्याला असं वाटतं की गुगलवर जी माहिती मिळते आहे ती खरीच आहे, पण तसं न करता आपण दक्ष राहून वेबसाईट वगैरे व्यवस्थित चेक करून मगच तो नंबर डायल केला पाहिजे. किंवा समोरच्यानी जर आपल्याला काही वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ कॉल करतो असं म्हटलं तर तो कॉल आपण रिसीव्ह नाही केला पाहिजे. ज्यावेळी मी कॉल केला त्याचवेळी त्यांनी माझा मोबाईल हॅक करून कॉल फॉरवर्डिंग स्वतःच्या मोबाईलवर केलं आणि नंतर काय त्यांनी बऱ्याच गोष्टी अशा केल्या की ज्या न कळत घडून गेल्या आणि त्यामुळं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं.
मग मला असं वाटतं की ज्यावेळी आपण Google वर एखादा नंबर शोधतो आहोत त्यावेळी आपण काळजी घ्यावी किंवा अननोन नंबरवरून एखादा आपल्याला कॉल आला तर तोही उचलताना आपण दहा वेळा विचार केला पाहिजे की समोरची व्यक्ती कशी बोलते आहे, काय करते आहे, ती आपल्याला फसवत तर नाही ना. म्हणून आपली जी काही पर्सनल माहिती आहे ती त्याला न देणं, या गोष्टींची आपण काळजी घेऊया. Thank you.